ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजापूर येथे राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात साजरा. राजापूर तालुका शिरोळ येथे राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्राणप्रतिष्ठापने दिवशी तसेच रविवारी गावातील मांस विक्रीची दुकाने बंद ठेवून गावकऱ्यांनी सहकार्य केलं.
विविध कलागुणांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. सकाळी 9 ते 10 वाजता श्री प्रभू श्रीराम प्रतिमेचं पूजन महादेव मंदिर येथे माजी सरपंच दानू उर्फ शंकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच महादेव मंदिर मठ येथे माजी उपसरपंच सतीश आवटे यांच्या हस्ते श्रीराम प्रभू प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच अमोघ सिद्ध मंदिर येथे राजापूर विकास सेवा सोसायटी माजी चेअरमन मोहन ढवळे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. गावातील प्रत्येक मंदिरमध्ये भजन तसेच सकाळी 10:30 ते 11:30 वाजता रामकथा कथाकार पांडुरंग तवंदकर यांनी कथा सादर केली. तसेच विधिपूजा सतीश आवटे यांच्या हस्ते स्वामी बाळ्या मठपती, अमोल मठपती, संजय मठपती यांच्या जपात करण्यात आले. सकाळी शोभायात्रा IDBI bank व महादेव मंदिर मठपर्यंत काढण्यात आली. यावेळी चिमुकल्यांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान या वेशभूषेत सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला सतीश आवटे, संजय उर्फ रत्नकोंडा पाटील, विठ्ठल पाटील, सचिन आवटे, सचिन माने यांनी पुढाकार घेतला. अमोघ सिद्ध मंदिर येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भक्तांनी मोठ्या जल्लोषाने या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभाग नोंदवला. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.